नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. त्वमर्कस्त्वं सोमस्त्वमसि पवनस्त्वं हुतवहः त्वमापस्त्वं व्योमत्वमुधरणिरात्मा त्वमिति च परिच्छिन्नामेवं त्वयि परिणता बिभ्रतु गिरं न विद्मस्तत्तत्त्वं वयमिह तु यत्त्वन्न भवसि. त्वम अर्कः, अर्क म्हणजे सूर्य, त्वम अर्कः तू सूर्य आहेस, त्वम सोमः तू सोम म्हणजे चंद्र आहेस, त्वम पवनः तू वायू आहेस, त्वम हुतवः तू अग्नी आहेस, त्वम आपः तू पाणी आहेस, जल आहेस, त्वम व्योमः तू आकाश आहेस, त्वम धरणी तू धरणी आहेस, तुम आत्मा तू आत्मा आहेस. म्हणजे तू सूर्य आहेस, तू चंद्र आहेस, तू वायू आहेस, तू अग्नी आहेस, तू आकाश आहेस, तू धरणी आहेस, तू आत्मा आहेस. अशा प्रकारे सर्व चराचर तू व्यापलेला आहेस. परिच्छिन्नाम एवं, परिच्छिन्नाम म्हणजे सीमित, परिणता म्हणजे पंडितजन, विद्वान, गिरम म्हणजे वाणी, बिभ्रतू म्हणजे बोलत राहतात. पंडित लोक जरी असं सांगत असले की तू ह्याच्यात आहेस त्याच्यात आहेस, जसं भगवंताने आपल्या विभूती योगामध्ये सांगितलं आहे श्रीमद भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायात की मी कशात कशात आहे, दशाणाम मकरश्चास्मी, मी माशांमध्ये मकर आहे, किंवा मासानाम मार्गशीर्षोहम, महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे, स्रोतसामस्मी जान्हवी, पाण्याच्या साठ्यामध्ये मी कोण आहे, जान्हवी म्हणजे मी गंगा आहे. अशा पद्धतीचे विभूती या सांगितलेल्या आहेत भगवंताने. इथेही पुष्पदंताचं असंच विवेचन आहे की हा शंकर चराचर व्यापून उरलेला आहे. न विद्मस्तत्तत्वं, विद्मः म्हणजे जाणणं, तत्तत्व म्हणजे तुझं ते तत्व आहे ते कोणीच जाणू शकत नाही. म्हणजे आम्हाला हे सापडतच नाही असं एखादं तत्व की ज्याच्यामध्ये तू नाहीस, तू सर्वत्र व्यापलेला असा सर्वव्यापी आहेस. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.